नमस्कार मंडळी, आज मी आली आहे मुंबई माहिमच्या 400 वर्ष जुन्या शीतलादेवी मातेच्या मंदिरात.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तर तुम्हा सगळ्यांचं आपलं कोळी फॅमिली चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आता आपण चाललो माहिमच्या शीतलादेवी मंदिरात आणि तिकडची तुम्हाला संपूर्ण मी जी पौराणिक कथा आहे ती सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
मंडळी, घरातली देवपूजा करून घेतली, आता जाऊया शीतलादेवी मातेच्या दर्शनाला. मंडळी, खरंच हे मंदिर आहे ते 400 वर्ष जुनं आहे आणि आमच्या माहिममध्ये आहे. तर मंडळी, तिथे येण्यासाठी तुम्हाला SV रोडला यायचं आहे आणि माहिम, माटुंगा, दादर या कोणत्याही स्टेशनवरून तुम्ही इथे पोहोचू शकता. इथे येण्यासाठी बस, ट्रेन, टॅक्सी सगळं अवेलेबल असतं. आणि तुम्ही इथे येताय तर आईसाठी तुम्हाला ओटी वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. इथे बरेच सारे दुकानं आहेत. आता मला आजींनी आवाज दिला, म्हटलं आजीकडून ओटी घेऊन जाऊया. चला आता मंडळी, आता मी ओटीचं सामान घेतलंय. तर मंडळी हे बघा, हे आहे मुख्य प्रवेशद्वार, म्हणजे हे एकच प्रवेशद्वार आहे, याच्यातूनच आपण आईच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचू शकतो. तुम्ही मंदिराच्या परिसरामध्ये येताय तर तुम्हाला बरेच सारे देव बघायला मिळतात. फक्त शीतलादेवी माताच नाही तर इथे बरेच सारे देव आहेत. चला आता व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला मी सगळे मंदिर दाखवणारच आहे. म्हणजे मी इथे आली ना की मला शाळेतली आठवण येते की मी जेव्हा शाळेत होती त्यावेळेला शनिवार आणि गुरुवारी अर्धा दिवस असायचा. मग आम्ही मंदिरामध्ये यायचो, विहिरीचं पाणी काढायचो, हातपाय धुवायचो, त्याच्यानंतर देवीचा नमस्कार करायचो. तर चला म्हणजे आता आपण देवीची ओटी भरूया. मंडळी, शीतलादेवी मातेचा इतिहास बघायला गेले तर बऱ्याच पूर्वीचा इतिहास आहे, म्हणजे 400 वर्ष, सुमारे 400 वर्ष लोक सगळी म्हणतात की एवढा जुना इतिहास असेल. आणि 1879 साली काहीतरी ट्रस्टच्या अंडर गेलंय हे मंदिर, हे पण असं ऐकायला आलंय. असं म्हटलं जातं की आपले जे कोळी बांधव आहेत ना ते मासेमारी करायला समुद्रात गेले होते आणि त्यांना तिकडे आईचं हे जे स्वरूप आहे पाषाणरूपी ते त्यांना तिकडे मिळालं आणि तेच त्यांनी इथे येऊन स्थापना केली. आमच्या कोळी लोकांमध्ये माहीममध्ये कोणतंही कार्य असेल तर पहिला शीतलादेवी मातेकडे येऊन पत्रिका ठेवली जाते लग्न कार्याची किंवा कोणतंही कार्य असेल त्याचं सांगणं केलं जातं. अजून आमच्याकडे कोणाला देवी आले, कांजण्या आले तर या मंदिरामध्ये येऊन बाया पूजण्याची पद्धत आहे, म्हणजे त्याला आंघोळ घालण्याची पद्धत आहे. इथे विहीर आहे जुनी आणि त्या विहिरीनीच त्याला आंघोळ घालून, त्या विहिरीतल्या पाण्याने आंघोळ घालून नंतर देवीची खणानारळाने ओटी भरायची अजूनही प्रथा आहे. आणि अजून मंडळी इथे पाठी आपला कोळी समाज राहतो पूर्ण माहीम बाजारामध्ये आणि तिथे कोणतंही लग्नकार्य असेल ना तर अजूनपर्यंत लोक इथे येतात, इकडच्या विहिरीतलं पाणी घेऊन जातात आणि त्याच पाण्याने हळदीच्या दिवशी आंघोळ घालण्याची प्रथा आहे. तर म्हणजे तुम्ही बघताय की 340 दिवस तुम्हाला आई अशा रूपात दिसेल, पाषाण रूपात, की जशी ती मूळ आहे तशी. आणि तुम्ही 20 दिवस नवरात्री इथे आलात तर तुम्हाला आई अशा रूपामध्ये दिसणार आहे. सोन्याच्या मुकुटामध्ये आई सजलेली असते. आईच्या मंदिराच्या म्हणजे गाभाऱ्यामध्येच बाजूला शंकराचे 2 शिवलिंग आहेत आणि त्याच्यामध्ये शंकर पार्वतीची मूर्ती सुद्धा आहे या गाभाऱ्यामध्ये. इथे तुम्ही शिवलिंग बघू शकता, एक स्क्वेअर आकाराची, एक राऊंड आकाराची, का ते मला अजूनपर्यंत कळालं नाहीये. आणि त्याच्या बाजूला उजव्या हाताला एक आहे हनुमंताचं मंदिर, हनुमंत आणि गणपतीचं एकत्र मंदिर आहे. आणि ही आहे जुनी विहीर. याच विहिरीचं पाणी काढून लोक पहिला हातपाय धुवायचे, नंतर मंदिरामध्ये नमस्कार करायचे. आता थोडं पाणी तिकडचं गढूळ झालंय. असंही मला ऐकण्यात आलंय की ह्याच विहिरीतलं पाणी इकडचे लोक पहिला प्यायचे. आणि विहिरीच्या समोर तुम्ही बघताय तर परत तुम्हाला एक शिवलिंगाचं मंदिर दिसतं आणि या मंदिरामध्ये फक्त एकच शिवलिंग आहे. तुम्ही इथे बघताय, इथे एक मोठी अशी तुम्हाला दीपमाळ दिसते आणि त्याच्या बरोबर बाजूला साईबाबांचं मंदिर सुद्धा आहे छोटंसं. जसं द्वित नमस्कार करतोय तसंच आम्ही शाळेतून जेव्हा इथे यायचो तेव्हा नमस्कार करायचो. तुम्ही बघताय इथे मोठं पिंपळाचं झाड, बाजूला तुळशी वृंदावन, त्याच्यामध्येच एक छोटंसं शिवलिंगाचं छोटं मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर, असे बरेच इथे मंदिर आहेत. मुंबईमधली सगळ्यात पहिली अशी ही तीनमुखी महाकालीचं मंदिर सुद्धा इथे तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्याच बाजूला तुम्हाला खोकलादेवी माता बघायला मिळेल. असं म्हटलं जातं ज्यांना कोणाला खोकला होतो ते लोक इथे नवस करतात आणि आईला मिठाचं नैवेद्य देतात खोकला बरा झाला की. तुम्ही बघताय नवरात्र असल्यामुळे इथे बरेच सारे स्टॉल लागतात. 9 दिवस इथे स्टॉल असतात आणि खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तुम्ही इथे बघताय भजन मंडळी सुद्धा आहेत आणि देवीच्या मंदिराच्या समोरच शांतादुर्गा माता सुद्धा बसलेली आहे. चला आता आपण तिकडचं दर्शन करून घेऊया. शांतादुर्गा मातेच्या बाजूलाच हनुमंताचं जुनं मंदिर आहे आणि ते पण खूप सुंदर, म्हणजे तुम्ही ते मंदिर बघितलं तुम्हाला कळेलच खूप जुनं आहे हे मंदिर. त्याच्या बाजूला विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि त्या मंदिराची पूर्ण तुम्ही भिंत वगैरे बघताय तर तुम्हाला अंदाज लगेच येईल की हे खरंच 400 वर्ष पूर्वीचं मंदिर आहेच. चला मंडळी आता जाऊया आपण आतमध्ये आणि विठ्ठल रखुमाईचं मंदिरात दर्शन करून घेऊया.
नमस्कार केला, नमस्कार केला. भिंत ना
मंदिराच्या परिसरामध्ये तुम्ही बघायला गेलात ना तर तुम्हाला 4 दीपमाळ दिसतात आणि विठ्ठल रखुमाईच्या मंदिराच्या समोरच तुम्हाला स्वामी समर्थ, साईबाबा, दत्त महाराज सगळे बसलेले दिसतात. आणि नवरात्रीमध्ये तुम्ही येताय तर तुम्हाला इथे बरेच सारे स्टॉल, म्हणजे सगळं खाण्यापिण्याच्या गोष्टी, ज्वेलरी म्हणा किंवा सुशोभित करण्याच्या गोष्टी या सगळ्या घ्यायला मिळतील. तर तुम्हाला मी एकच सांगेल की तुम्ही नवरात्रीमध्ये नक्की इथे या.
हे घेतो ना? हा घे, कोणता हवाय तो घे. हा नको, हा नको, हा चालेल, हे घ्या.
आता शीतलादेवी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही पडलोय बाहेर आणि इथे दररोज गाय सुद्धा असते आणि गाईचा नमस्कार करून द्वित गाईला चारा खायला घालतोय.
दिला सुद्धा. तर म्हणजे आता झाली घरी आणि खूप सुंदर वाटलं, प्रसन्न वाटलं मंदिरात जाऊन. आणि असेच आता 9 दिवस आपल्या नवरात्रीचे ब्लॉग्स येणार आहेत. तर म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला माहितीच आहे, रेसिपी पण असतात आणि आपल्या कोळी समाजाच्या सगळ्या गोष्टी असतात. पालघर जिल्हा दाखवते मी. तर मंडळी खरंच सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर का व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंट करायचं आहे आणि खूप जास्त शेअर करायचं आहे. चला मंडळी, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.